जबरी चोरी करणाऱ्या आरोपीस अटक करून त्याचेकडून जबरी चोरीतील मुद्देमाल हस्तगत. आडगाव पोलीस ठाणे, नाशिक शहर हद्दीत घडत असलेल्या जबरी चोरी, मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, नाशिक शहर व माननीय पोलीस उप आयुक्त सो, परिमंडळ 1 श्री किरणकुमार चव्हाण सो, तसेच सह पोलीस अंमलदार पंचवटी विभाग श्री नितीन जाधव सो यांनी मार्गदर्शन व सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक अधिकारी व अंमलदार यांनी आडगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 174/2024 भादवी कलम 392, 34 प्रमाणे 11 जून 2024 रोजी दाखल असून सदर गुन्ह्यात फिर्यादी मे जनार्दन पुंडलिक उनवणे वय 56 वर्षे, राहणार घर नं 1502, मुंबई आग्रा रोड, हॉटेल विमल जवळ, आडगाव, नाशिक यांचा आडगाव गावातून घरी जाताना मुंबई आग्रा हायवे, आडगाव त्रिफुलीचे पुढील बोगद्याखालून जात असताना दोन अनोळखी इसमांनी त्यांचे खिशातील विवो कंपनीचा मोबाईल बळजबरीने व धाक दाखवून काढून घेऊन त्यातील फोन पे ॲपचा पिन कोड विचारून पैशांची चोरी केली म्हणून तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याचे तपासात आडगाव पोलीस ठाणेकडील डीबी पथकास गुप्त बातमीदार यांचेकडून माहिती मिळाली की मोबाईल चोरी व मोटार सायकल चोरीमधील आरोपित हे आडगाव गावात येणार असल्याने तेथे त्यांनी सापळा रचून शिताफीने आरोपीस ताब्यात घेऊन आरोपी अभिषेक उर्फ सोनू ज्ञानेश्वर शिंदे, वय 26 वर्षे, राहणार जुना जानोरी रोड, शिंदेमळा, न्यू इंग्लिश स्कूल पाठीमागे, आडगाव शिवार, नाशिक या सदर गुन्ह्यात चौकशी कामी पोलीस ठाणे येथे आणून गुन्हे तपासाचे कौशल्य वापरून त्यांचेकडून जबरी चोरीतील मुद्देमाल 15,000 रुपयांचा विवो कंपनीचा मोबाईल, 40,000 रुपये किंमतीची मोटारसायकल, 2,000 रोख रक्कम, अंदाजे एकूण 57,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त सो, परिमंडळ 1 श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सह पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्री नितीन जाधव सो यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण चव्हाण, सह पोलीस निरीक्षक बोंडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण डायंगडे, पोलीस उपनिरीक्षक Mayur Nikam, police head constable Suresh Narwade, police head constable Deshmukh Suranje, police head constable Shivaji Awhad, police head constable Nilesh Katkar, police head constable Dnyaneshwar Kahandal, police head constable Dadasaheb Wagh, police अंमलदार दिनेश गुंबाडे, सचिन वाहिकर, निखिल वाघचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख यांनी केली आहे.